विजेचा धक्का लागून शेतमजुराचा मृत्यू झाल्याची घटना आज शिरोळ तालुक्यातील जुने दानवाड इथं घडली. सुरेश विठ्ठल रजपूत असं त्या शेतमजुराचं नाव असून विद्युत खांबातून शेतात पडलेल्या वायरमुळे विजेचा धक्का बसून ही दुर्घटना घडली. शिरोळ तालुक्यातील जुने दानवाड ते टाकळीवाडी रस्त्यालगत असणाऱ्या ऊसाच्या शेतात नवे दानवाडमधील तीस वर्षाचा सुरेश विठ्ठल रजपूत हा शेतमजूर काम करत होता. त्यावेळी एका विद्युत खांबावरील तार शेतात पडली होती. सुरेश रजपूत आज सकाळी ऊसाच्या शेतात लागवड टाकत असताना त्या वायरवर त्याचा पाय पडला आणि विजेचा धक्का बसून त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आजूबाजूच्या शेतातील काम करणारे मजूर आणि ग्रामस्थ धावून आले. तीस वर्षाच्या सुरेश यांच्या अकाली मृत्यूमुळे रजपूत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. कुरुंदवाड पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून महावितरणच्या हलगर्जीपणामुळे आजवर अनेकांचा जीव गेलाय. आता मयत सुरेश रजपूत यांच्या कुटुंबियांना महावितरणनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.